आजची जी गोष्ट आहे ती आहे एका आईची आणि एका मुलाची. गोष्ट हृदयस्पर्शी आहे, तर व्हिडिओ न चुकवता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गावाच्या टोकाला असलेल्या त्या जुन्या मातीच्या घराकडे पाहिलं की अनिकेतच्या छातीत कुठेतरी हलकंच दुखायचं. शहरात राहून 10 वर्ष झाली होती, पण त्या घराचा वास, अंगणातलं कडुलिंब, विहिरीवरची जुनी बादली आणि संध्याकाळी देवघरात पेटवणारा दिवा, हे सगळं अजूनही त्याच्या मनात तसंच जिवंत होतं. आज मात्र तो परत आला होता. कायमचं नाही, पण थोड्या दिवसांसाठी. आई शांताबाई दारातच उभी होती. अंगावर साधी नऊवारी साडी, कपाळावर कुंकू, डोळ्यात मात्र थोडी थकवा आणि खूप माया. ती म्हणाली, आलास? अनिकेत काही बोलू शकला नाही. शहरात हजारो लोकांसमोर बोलणारा तो माणूस आईसमोर मात्र गप्प झाला. फक्त वाकून तिच्या पायांना हात लावला. अरे बस रे, पायाला हात लावतोस म्हणजे काहीतरी दुखतंय मनात, आई हसत म्हणाली. घरात सगळं तसंच होतं. भिंतीवर जुन्या देवांच्या तसविरी, कपाटावर अनिकेतची शाळेतली ट्रॉफी आणि कोपऱ्यात बाबांचा फोटो मौनात पाहणारा. बाबा गेले तेव्हा अनिकेत शहरात होता. नोकरी महत्त्वाची होती म्हणत तो शेवटच्या क्षणीही पोहोचू शकला नाही. त्या दिवसापासून आई काहीशी एकटीच झाली होती. कसा आहेस? ठीक आहे? जेवण वेळेवर करतोस ना? अनिकेत दबक्या आवाजात म्हणाला, हो. संवाद छोटे होते, पण प्रत्येक शब्दामागे न बोललेली अनेक वाक्य होती. रात्री जेवताना आईने भाजी वाढली. अनिकेतला आठवलं, लहानपणी तो भाजी खात नसे. आई मग त्याच्यासाठी वेगळी आमटी करायची. आई, तुला त्रास नको द्यायला. त्रास? आई हसली. आईला त्रास नसतो रे, ओढ असते. त्या एका वाक्यानं अनिकेतचं मन भरून आलं. पुढचे काही दिवस तो गावातच होता. सकाळी आईसोबत विहिरीवर जाणं, दुपारी शेताकडे फेरी, संध्याकाळी अंगणात बसून चहा, हे सगळं परत अनुभवत होता.
एक दिवस आई अचानक आजारी पडली. अंग तापलेलं, अशक्तपणा. अनिकेत घाबरला. शहरातल्या सवयीप्रमाणे लगेच डॉक्टर, औषधं, तपासणी. एवढं कशाला? आई म्हणाली. 2 दिवसात बरी होईन मी. पण अनिकेत हट्टाने तिची काळजी घेत राहिला. औषध वेळेवर, जेवण स्वतः करून देणं, रात्री उठून ताप पाहणं. त्या रात्री आई झोपेतच बोलली, अनिकेत, शाळेला जायला उशीर होईल, डबा ठेवला आहे. अनिकेतच्या डोळ्यात पाणी आलं. आजही तिचं मन त्याच लहान मुलाजवळ अडकलं होतं. आई बरी झाली, पण त्या आजाराने अनिकेतला आतून हलवून टाकलं. आई, तू एकटी राहू नकोस, माझ्यासोबत शहरात चल, असं अनिकेत म्हणाला. आई शांतपणे म्हणाली, माझं आयुष्य इथे आहे रे, तुझं तिथे. ओढ सोडणं सोपं नसतं. अनिकेतला उत्तर नव्हतं. निघायचा दिवस आला. बॅग भरलेली होती, मन मात्र जड होतं. आईने डब्यात त्याच्यासाठी पुरणपोळी ठेवली. ऑफिसमध्ये खाशील. आई, मी परत येईन लवकर, अनिकेत म्हणाला. त्यावर आई हसली आणि म्हणाली, आई वाट पाहत नाही रे, ती फक्त आठवणीत जगते. बस सुटली. अनिकेत खिडकीतून मागे पाहत राहिला. आई लहान होत गेली, पण मनात मात्र अजून मोठी होत गेली. शहरात पोचल्यावर आयुष्य परत धावायला लागलं. मीटिंग्स, डेडलाईन्स, गडबड. पण दररोज सकाळी आईचा फोन, चहा घेतलास का रे? त्यावर अनिकेत म्हणाला, हो आई. एक दिवस ऑफिसमध्ये काम करत असताना फोन आला शेजाऱ्याचा. आईला बरं नाहीये, लवकर ये. अनिकेत काही न बोलता निघाला. यावेळी तो उशीर करू इच्छित नव्हता. गावात पोहोचला तेव्हा आई शांत झोपली होती. चेहऱ्यावर समाधान. डॉक्टर म्हणाले, वेळ आली होती. अनिकेत तिच्या पायाशी बसला. आई, मी आलोय. पण यावेळी उत्तर आलं नाही. काही दिवसांनी तो परत शहरात गेला. पण आता तो वेगळा होता. दर रविवारी तो गावात जातो, घर साफ करतो, अंगणात दिवा लावतो आणि मनात म्हणतो, आई माणूस जात नाही, ती फक्त ओढीत बदलते.